तिकडे गेलं ना.
आज आपल्या 170 MLDची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज उजनीपासून तर जे जवळजवळ एक 80 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचे साधारणतः अजून एक 15 दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक 10 ते 15 दिवस लागतील. आणि त्यानंतर साधारणतः एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला त्या नवीन जलवाहिनीतून कनेक्ट करण्यात येणार आहे. आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती, आमच्या त्याचबरोबर MGPचं जे पूर्ण टीम होती, याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची पाणी पुरवठा विभागाची पण पूर्ण टीम, त्यांचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये ती पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल. धन्यवाद.